26 नोव्हेंबर 2024 रोजी भारताने संविधान स्वीकारून 75 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक घटनेच्या निमित्ताने अमृत संविधान साक्षरता अभियान हा उपक्रम सांगली जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. भारतीय संविधान हे आपल्या राष्ट्राचे अस्मितेचे आणि एकतेचे प्रतीक असून त्याच्या मूल्यांमुळे आपले भारतीयत्व अभंग राहिले आहे. या अमृत महोत्सवी वर्षपूर्तीचा मुख्य उद्देश म्हणजे भारतीय संविधानाचा इतिहास, निर्मिती प्रक्रियेतील नेत्यांचे योगदान आणि संविधानाची आधुनिक काळातील भूमिका सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे. यासाठी अमृत संविधान समिती स्थापन झाली असून यामध्ये ॲडव्होकेट उल्हास चिप्रे, माजी मुख्य जिल्हा सरकारी वकील, ॲडव्होकेट रोहिणी आपटे, ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, मुख्य सरकारी वकील, advocate Deepak Kamble, advocate Amol Bolaj, CA Umesh Mali, doctor Ganesh Chougule, Shri Vishal Gaikwad, senate सदस्य, शिवाजी विद्यापीठ इंजिनियर शिवानंद बुटाले, अभियंता महापारेषण यांचा समावेश आहे. या उपक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्यात विविध स्तरांवर उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जातील. या उपक्रमाद्वारे लोकांमध्ये संविधानाबाबत जागरूकता निर्माण करणे, संविधानाचे मूलभूत तत्त्व समजावून सांगणे आणि भारतीय नागरिक म्हणून आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. या ऐतिहासिक उपक्रमात सहभागी होऊन भारतीय संविधानाबद्दल जागरूकता वाढवण्याच्या दिशेने एकत्रित काम करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन अमृत संविधान समितीच्या वतीनं समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उल्हास चिप्रे यांनी केले आहे.
भारताचे राज्यघटना अथवा संविधान ही अस्तित्वात 26 नोव्हेंबर 1949 साली आलेले आहे. त्याला उद्या 26 नोव्हेंबर 2024ला 75 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं संविधानासंबंधीची माहिती आणि संविधानाचा हक्क, संविधानामध्ये नागरिकांचे असलेले हक्क, अधिकार आणि आपण सांगायचं झालं तर लोकांमध्ये संविधानाबरोबर जनजागृती निर्माण करणे इत्यादी मुख्य उद्देश ठेवून आम्ही यामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे. या कामामध्ये मी स्वतः त्याचं धुरा सांभाळायचं म्हणून मी जबाबदारी स्वीकारून त्यामध्ये आमच्याकडे जे अमोल बोळाल ॲडव्होकेट आहेत, दीपक कांबळे ॲडव्होकेट, डॉक्टर उमेश माळी, डॉक्टर गणेश चौगले, विशाल गायकवाड आणि शिवाजी विद्यापीठाचे इंजिनियर शिवानंद बोटाले, प्रमोद भोकरे मुख्य सरकारी वकील, अशा एक 8-12 लोकांचं टीम तयार केलेलं आहे. या टीमचं काम काय की बाबा ह्या सांगली जिल्ह्यामध्ये या उपक्रम राबवण्यासाठी, ते प्रसाराने करण्यासाठी एक समिती आम्ही तयार करून ठेवलेली आहे. त्या आवश्यक असणारे सर्व मार्गदर्शन आम्ही त्यांना करणार आहे. त्याचं माहिती देण्यासाठी त्याबद्दल ते वक्ता, त्यासाठी लागणारं मटेरियल अथवा प्रदर्शन करणार असेल तर रोड शो वगैरे करून जनजागृती करायचं असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमांचे जनजागृती करायचं हे एक वर्षभराचं संविधान, अमृत संविधान एक वर्षासाठी हे कार्यक्रम राबवण्याचा आमचा उद्देश आहे. त्या उद्देशानुषंगानं उद्या 26 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्याकडं आपल्या समितीमार्फत वुमन्स एज्युकेशन सोसायटी सांगली आणि स्त्री सखी महिला मंडळ विश्रामबाग यांच्याकडे हे दोन कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून आम्ही करीत आहोत. आणि ज्या संस्थांना, ज्या मंडळांना, ज्या NGO, non government ऑर्गनायझेशनमध्ये आहेत, NGO आहेत, त्यांच्याकडं अथवा कुठलेही तळागाळातले एखादा सोसायटी असेल, पत्रकारसुद्धा आपले असतील, TV चॅनल्सचे असतील, ह्या लोकांचे एकत्रित करून त्यांना ही माहिती, संविधानासंबंधीची माहिती, संविधानामध्ये असलेले प्रत्येक नागरिक हक्क, अधिकार, जबाबदाऱ्या, संविधानच्या राज्याने राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्यामधील संलग्नता अथवा ह्यामध्ये येणाऱ्या वेळोवेळी येणाऱ्या दुरुस्त्या, दुरुस्ती करण्याचे अधिकार इत्यादी संबंधीचं सर्वतोपरी आपण माहिती जनतेपासून पोचण्याचा प्रयत्नाचा एक भाग म्हणून हे अभियान आम्ही एक वर्षभर राबवणार आहोत. त्यामध्ये सर्वांनी सहभाग होऊन संविधानाची माहिती करून घ्यावी असं मी आवाहन करतो.